सर्वप्रथम सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी आलेले आहे. या ऑस्पिशियस दिवशी मी आज फायनली माझी क्लासरूम सेशनची ॲक्च्युली Announcement करणार आहे तुम्हाला. नुसतंच क्लासरूम सेशन नाही, इव्हन ऑनलाईन सेशन्स पण असणार आहेत आणि अजून एक प्रोग्राम जो आहे तो पण काय आहे हे जरा डिटेलमध्ये सविस्तरपणे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे आणि अधूनमधून फ्युचरच्या व्हिडिओजमध्ये पण मी सांगतच राहीन, पण एक डिटेल एक व्हिडिओ बनवून टाकायचा होता. ओके, ऑफिशियली औपचारिक घोषणा आपली या गणपती बाप्पाच्या मार्गदर्शनाखाली फायनली आपण करणार आहोत. ऑलराईट, 7 सप्टेंबर 2024 जेव्हा आपली ही क्लासरूम सेशनची सुरुवात होते. ओके, तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करून घेऊया. ओके, सो आता माझं इंट्रोडक्शन तसं पण करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधले एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल एका पेड कोर्सच्या फॉर्मॅटमध्ये, ऑलराईट, जिकडे मी तुमच्यासमोर उभा असणार आहे, तुम्ही माझ्यासमोर बसलेली असणार आहे, तर हा व्हिडिओ डेफिनेटली तुम्ही एंडपर्यंत बघा. मी ऑनलाईन सेशन्स पण आणणार आहे. ओके, त्याची पण रचना कशी असणार आहे हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच, कारण ऑनलाईन सेशन थोडेसे मी नंतर 2025 मध्ये सुरू करणार आहे. ओके, पण मला क्लासरूम सेशन पासून सुरुवात करतोय. सो पहिलं तुमच्यासमोर मी हे पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन आणतो जे मी तयार करून ठेवलेलं आहे. 3 टाईपचे प्रोग्राम्स मी चालवणार आहे. ओके, 3 टाईपचे माझे प्रोग्राम्स असणार आहे. तर 3 टाईपचे कुठले प्रोग्राम्स आहेत? पहिला जो असणार आहे तो म्हणजे आपला क्लासरूम सेशन. सेकंड प्रोग्राम असणार आहे जो असणार आहे ऑनलाईन, झूम मीटिंगच्या मार्फत ऑनलाईन असणार आहे. आणि तिसरा जो असणार आहे तो आहे one on one mentorship program. Okay, mentee program म्हणू शकतो किंवा मेंटरशिप प्रोग्राम म्हणू शकतो आपण. तर हे तिन्ही प्रोग्राम काय आहेत हे तुम्हाला सांगतो आणि कोणी कशामध्ये जॉईन केलं पाहिजे. सर्वात पहिलं, कोणी मला जॉईन केलं पाहिजे, त्याच व्यक्तीने जॉईन केलं पाहिजे जो मला ऍक्च्युली युट्यूबवरती फॉलो करत आहेत. ऑलराईट, बरेच काळापासून करत आहेत, तुम्ही ऑलमोस्ट माझे सगळे बरेचसे व्हिडिओज बघत आहेत. ऑलराईट, या आतुरतेने वाट बघतात आहेत. ओके, महेश क्लासरूम कधी यांना शिकवणार कधी, त्या लोकांनी पहिलं तर जॉईन करावं. ओके, कारण तुम्हाला ऑलरेडी मी कोण आहे, मी काय करतो हे सगळं तुम्हाला माहिती आहे. ऑलराईट, सेकंडली, कोणालाही माझ्या टाईपची ट्रेडिंग शिकायची असेल, ओके, सो फार मागच्या वर्षभराची माझी व्हेरीफाईड PNL, okay, link व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. प्रॉफिट सो फार तुमच्या समोर दिसतात, हे चेंज होत राहतात. मागच्या 4 वर्षामध्ये माझा 1 CRचा प्रॉफिटही झालेला आहे. जर एका प्रॉफिटेबल ट्रेडरकडे शिकायचं असेल, काय शिकणार आहे? मेनली स्विंग ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग. ह्या जर 2 गोष्टी तुम्हाला शिकायची असतील माझ्या लेवलच्या नॉलेजपर्यंतचा, शून्यापासून ते माझ्या लेवलच्या नॉलेजचा, तर तुम्ही माझे कुठलेही प्रोग्राम तुम्ही जॉईन करू शकता. आता मी एक वन बाय वन प्रत्येक प्रोग्राम मी एक्सप्लेन करत जातो. सर्वात पहिला प्रोग्राम आहे क्लासरूम.
हा 3 दिवसाचा कार्यक्रम असणार आहे. जेव्हा पण असणार तेव्हा शुक्रवार, शनिवार, रविवार असणार आहे. प्रेफरन्स वाईज मी जेव्हा पण प्लॅन करेन, ओके, तेव्हा पण बघेन की शनिवारी पण एक कोणाला सुट्टी येते की नाही किंवा सेकंड सॅटर्डे आहे की नाही. सो बरेच बँकवाल्यांना पण हॉलिडेज असतात. सो तशाप्रमाणे सुट्टीज बघून मी प्लॅन करेन. नसेल तरी तुम्हाला ऑफिसला सुट्ट्या टाकून मग तुम्हाला यायला लागेल. कुठले कुठले शहरं मी रिसेंटली आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये पोल घेतलेला होता. त्या पोलमध्ये मॅक्सिमम लोकांनी पुणे पहिलं, नंतर मुंबई, नंतर कोल्हापूर आणि नाशिक. ओके, हे आणि प्लस इतरही काही शहर आहे, गोवा बिवा पण टाकलेलं होतं, पण त्यावर जरा कमी वोटिंग आलेली होती. संभाजीनगर आणि अशी काही शहरं टाकलेली होती. सो मुंबई, पुणे, कोल्हापूर हे 3 शहरं पहिले मी सुरू करणार आहे. ओके, ह्याच्यामध्ये पण पहिली बॅच जी आहे ती मुंबईला सुरू करणार आहे, कारण मुंबई माझं होम बेस आहे, माझं ऑलरेडी एक ऑफिस आहे. सो तिकडनं मला एक सुरुवात जर करायची असेल कारण मी शेवटचा माझा कार्यक्रम माझ्या ऑफिसमध्ये कोविडच्या आधी मार्च 2020ला 13 ते 15 मार्चची बॅच होती, जे मला आठवते, तेव्हा मी जस्ट कोविडचे एक दिवसाआधी ती बॅच संपलेली होती, लॉकडाऊनच्या आधी, तर ती बॅच शेवटची घेतलेली होती. पण माझ्यासाठी हे काइंड ऑफ रिस्टार्टच आहे आणि मी म्हणेन की माझा हा पहिला बॅच आहे कोविड नंतरचा जो तुमच्यासमोर मी आणणार आहे. म्हणून मी Mumbai as a home base पहिला सुरुवात करतोय. नाहीतर तसं स्टॅटिस्टिक्स वाईज जर मी गेलो तर पुणा पहिलं सुरू केलं पाहिजे. पण पहिली बॅच ही मुंबईमध्ये असणार आहे. तारीख काय? 22, 23, 24 नोव्हेंबर. ओके, क्लासरूमचा टायमिंग काय असणार आहे? सकाळी 9, सॉरी, पहिल्या दिवशी सकाळी 10 ते 6 ते 7 पर्यंत पण चालू शकतो, 7 साडेसात पण चालू शकतो, डिपेंडिंग आपलं कसं चाललंय ते. दुसऱ्या दिवशी पण सेम, दुसऱ्या दिवशी 9 ते 6, तिसऱ्या दिवशी 9 ते 6. ओके, अशा काय प्रकारे 3 दिवस कंटिन्युअस आपल्या आपण गोष्टी शिकणार आहोत. फीज काय? फीज आहे 59,000 रुपये. ऑलराईट, तुम्ही म्हणाले महेश 59,000 रुपये फीज, एवढा पैसा कशाला घेतोय? मित्रांनो, पहिली गोष्ट तर ह्या फीजमध्ये GST include केलेला आहे मी. ओके, सो GSTचा पैसा सरकारला मला द्यायला लागतो. याच्या व्यतिरिक्त मी ऑलरेडी हायेस्ट टॅक्सेशनच्या ब्रॅकेटमध्ये असल्यामुळे बराचसाच पैसा परत टॅक्सेशनमध्ये मला सरकारला द्यायला लागतो. सो मे बी म्हणेन मी 40 to 45% पैसा ह्याच्यामधला सरकारला द्यायला लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आपले क्लासरूमचे जे फिजिकल एक्सपेन्सेस आणि जे काही गोष्टी असतात ओव्हरहेड्स आणि ते जाऊन अमाऊंट जी भेटणार आहे, मी ॲक्च्युली अमाऊंटपेक्षा, टोटल अमाऊंटपेक्षा मी 50% खाली मला भेटणार आहे. सो म्हणतो आकड्यावरती जाऊ नका, पण भले हा आकडा जो तुम्हाला वाटतोय तेवढा मोठा तसा नाही आहे, कारण माझी शेवटची मी बॅच जी घ्यायचो मी 53,000 रुपयाला घेतलेली होती. ओके, सो ज्याला पण वाटतंय की ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅल्यू दिसते, महेश पाटीलच्या समोर जो एक कन्सिस्टंट प्रॉफिटेबल स्विंग ट्रेडर आणि इन्व्हेस्टर आहे त्याच्यासमोर येऊन बसून जर तुम्हाला शेअर मार्केट शिकावं असं वाटतं आणि याची व्हॅल्यू तुम्हाला या कोर्सची 59,000 पेक्षा जास्त वाटत असेल तरच तुम्ही यावं. ओके, आता ह्याच्यामध्ये आपण जाऊन मॉड्यूल्स काय आहेत ते आपण बघून घ्या. ओके, फीजमध्ये अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो. ही पहिली बॅच जी आहे ना, फर्स्ट बॅच जी घेतोय, त्याची मी Announcement ॲक्च्युली आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये ऑलरेडी 2 दिवसापूर्वी केलेली होती. बरेच लोकांचे रिस्पॉन्सेस यायला लागलेले आहेत. ओके, कम्युनिकेशनसाठी काय करायचं तुम्हाला, WhatsApp वरती मेसेज करायचं आहे क्लासरूम. जर तुम्हाला ही क्लासरूम बॅच मुंबईची जी 22 नोव्हेंबरची जॉईन करायची असेल तर क्लासरूम मेसेज करून तुम्हाला कुठल्या नंबरवरती, ह्या नंबर, हा एकमात्र नंबर असणार लक्षात ठेवा. दुसरे कुठलाही माझा मी मोबाईल नंबर मी ट्रेनिंगच्या बॅचेस चालवण्यासाठी मी वापरणार नाही. हा एकमात्र नंबर 8452935252. ओके, 8452935252 हा एकमात्र नंबर आहे, लक्षात ठेवा, ज्या नंबरशी तुम्हाला कम्युनिकेट करायचं आहे. दुसरे माझ्या कुठला नंबर जो आहे किंवा भलत्याच कुठल्या नंबरशी कम्युनिकेट करू नका. ओके, सो ह्या नंबरवरती तुम्हाला मेसेज टाकायचा आहे. या नंबरवरती मेसेज तुम्ही क्लासरूम असा मेसेज केल्यावरती माझी टीम तुम्हाला इमिजिएटली रिप्लाय, इमिजिएट म्हणजे एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्हाला ते रिप्लाय करतील. ओके, पण नॉर्मली त्याच्या आधीच रिप्लाय करतील, 24 किंवा 12 तासाच्या आधीच रिप्लाय करतील असं मी इन्स्ट्रक्शन दिलंय त्यांना, पण 24 आवर्स धरून चला. ओके, क्लासरूम हा शब्द पाठवल्यावरती ते तुम्हाला फुल कोर्सचं कॉन्टेंट काय तुम्हाला ते सांगतीलच, पण तरी पण मी तुम्हाला एक रफली एक आयडिया देतो. ह्याच्यामध्ये मेनली 4 मॉड्यूल्स असणार आहे. ओके, 3 मॉड्यूल्स असणार आहे, एक बोनस मॉड्यूल आहे. हे प्रत्येक मॉड्यूल ॲक्च्युली एक इन it self एक कम्प्लीट कोर्स आहे. ओके, पण ह्याला मॉड्यूल वाईज मी का ब्रेक केलाय, कारण कसं आहे की प्रत्येक दिवशी 3 दिवसापूर्वी डे 1 ला मला हे मी मॉड्यूल 1 कंप्लीट करणार आहे. मॉड्यूल 1 मध्ये राईट फ्रॉम 0 ते आपण आपले ट्रेड्स आपण कसे घेऊ शकतो, टार्गेट स्टॉप लॉस आणि काय म्हणणार आहे, टार्गेट स्टॉप लॉस आणि एंट्री हे आपण कसे घेऊ शकतो हे तुम्हाला पहिल्या दिवशीच्या मॉड्यूलमध्ये कम्प्लिटली तुम्हाला शिकायला भेटणार. ओके, डिटेल कोर्स WhatsApp करा, क्लासरूम तुम्हाला त्या कोर्सचे सगळे डिटेल्स तिकडे भेटतील. मॉड्यूल 2 मध्ये मेनली आपण एक महत्वाची ॲडव्हान्स टेक्निकल अनालिसिस, ओके, ती आपण शिकणार आहोत. ऑलराईट, त्याच्यामुळे आपले बरेचसे एक्झाम्पल जे मी डारवास बॉक्स आणि जी गोष्टी बोलतो, पण डारवास बॉक्सच्या व्यतिरिक्त पण काही अजून महत्वाच्या गोष्टी आहेत. ऑलराईट, तेही मी ह्याच्यामध्ये तुम्हाला शिकवणार आहे. मे बी तुम्हाला बऱ्याचशा लोकांना माहितीही असतील, पण ॲज अ रिव्हिजन म्हणून एक फ्रेश माइंडसेटच्या हिशोबाने तुम्हाला या गोष्टी बघणं गरजेचं आहे, कारण मी माझ्या अँगलनी तुम्हाला गोष्टी शिकवणार आहे. प्लस ॲडिशनल आपले महत्वाचे काही इंडिकेटर्स आणि आपले जे वापरायचे असतात, ऑलराईट, मनी मॅनेजमेंट, ओके, इतर महत्वाच्या गोष्टी तुम्हाला या मॉड्यूल 2 मध्ये पण शिकायला भेटणार आहे.
फायनली मॉड्यूल 3 मध्ये, ओके, इथे आपली गनिमी कावा स्ट्रॅटेजी, ऑलराईट. एक आपण as a fund manager, fund manager म्हणजे काय, आपला ॲज अ मनी मॅनेजर आपला पैसा आपण कसा आपण ओव्हरऑल मॅनेज करू शकतो, हे तुम्हाला एक होलिस्टिकली मला तुम्हाला डेव्हलप करायचं, दुसरं ट्रेडर म्हणून नाही, होलिस्टिकली तुम्ही तुमचा पूर्णच्या पूर्ण पैसे, तुमची संपत्ती जी आहे ती तुम्ही कशी मॅनेज करू शकाल ते मला शिकवायचं आहे. ओके, आणि इतरही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे एकदम सुपर ॲडव्हान्स लेवल मी बोलेन. ओके, मी म्हणेल हे आपलं ट्रेड मारण्याच्या हिशोबाने ठीक आहे, नंतर हे आपल्याला ॲडव्हान्स लेवल आणि हे सुपर ॲडव्हान्स लेवलच्या ज्याच्यामध्ये सगळं पडत्या स्टॉकचा लो बाय लो सेल हाय कसा करायचा, बरोबर, हे सगळ्या गोष्टी या मॉड्यूल 3 मध्ये शिकवल्या जाणार आहे. सो डे 1, डे 2, डे 3 प्रत्येक दिवशी एक मॉड्यूल असणार आहे आणि त्याबरोबर एक डे 3 मध्ये ॲडिशनल एक बोनस मॉड्यूल मी ॲड करणार आहे. या मॉड्यूलचे सध्या मी फीस चार्ज करत नाही आहे, पण हेजिंग कशी करायची, okay, future option trading basic आणि हेजिंग कशी करायची ॲज अ बोनस मॉड्यूल ज्याचे मी पैसे चार्ज करत नाही ते पण मी तुम्हाला शिकवणार. ओके, सो अशा प्रकारे हा पूर्ण कोर्स असणार आहे 3 डेजचा. ऑलराईट, 3 डेजच्या कोर्समध्ये परत ह्या कोर्सचे ड्युरिंग सेशन्समध्येच तुमचे डाऊट्स माझ्यासमोर सगळं सगळं क्लिअर करून तुम्ही बाहेर पडणार. तोपर्यंत मी तुमच्यावर बसून राहणार आहे, कारण आपलंच आपलं पूर्ण लोकेशन आपली आहे म्हणून आपण किती वेळ बसू शकतो. तशी बॅचची टायमिंग मी सांगितल्याप्रमाणे 10 ते 6 ठेवली आहे, पुढची 9 ते 6 असणार आहे. आपण 10 वाजेवर रात्रीपर्यंत बसू शकतो, काय टेन्शन नाही. तुमचे डाऊट्स फुल क्लिअर होईपर्यंत मी काय कोणाला तुम्हाला जायला देणार पण नाही. ओके, सो हे अशा प्रकारे क्लासरूमचं सेशनचं आपल्याला ओव्हरऑल असणार आहे. सो ज्याला पण क्लासरूम शिकायचं असेल, माझ्या समोर बसून माझ्या डोळ्यात देखत बसून सगळे तुमचं पूर्ण नॉलेज जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 59,000 वन शॉट फी आहे, लक्षात ठेवा. 59,000च्या फीमध्ये पहिल्या बॅचसाठी आपण सिन्स पहिल्यांदा मी मुंबईमध्ये सुरू करतोय बॅच, ऑलराईट, ऑलमोस्ट कोविड नंतर, तर पहिल्या बॅचची फी 41,300 रुपये आहे. ओके, ती पण सीट्स भरेपर्यंत, सीट्स भरल्यावरती नेक्स्ट बॅचची फी परत दुसरी असणार आहे, पण हायेस्ट फी 59,000च्या वरती जाणार नाहीये. नेक्स्ट बॅच जेव्हा असेल परत मी सांगेन, कारण जर लवकर जॉईन केला थोडा डिस्काउंट डेफिनेटली भेटणार, पण जे उशिरा जॉईन करतात त्यांचा डेफिनेटली 59,000 रुपीज ही फी असणार आहे. ऑलराईट, सो पण फर्स्ट बॅच जर कोण जॉईन करत असेल मुंबई शहरासाठी तर 41,300 ही फी असणार आहे. ऑलराईट, आता जाऊया आपण ऑनलाईन सेशन्सवरती. आता सगळ्यांना कसं आहे की क्लासरूम येणं डिफिकल्ट होतं. ओके, आता लक्षात ठेवा, कोण जर बाहेरून येत असेल राहण्याची व्यवस्था तुम्हाला स्वतःहून करायला लागेल, सध्या राहण्याची व्यवस्था माझ्याकडे नाही आहे. ऑलराईट, सो सेकंड, बरेचसे लोक बाहेरून येतात. बाहेरून येणाऱ्या लोकांना जर समजा त्यांना घरी बसून जर शिकायचं असेल, ऑनलाईन जर माध्यम जर शिकायचं असेल तर ऑनलाईनला मी सेम त्या 3 मॉड्यूल्सला मी ब्रेक करून दिलेलं आहे. प्लस ज्याला एकत्र 59,000 रुपीज जर फी महाग वाटत असेल तर तुम्ही मॉड्यूल वाईज तुम्ही जॉईन करू शकता. ऑलराईट, सो पहिलं मॉड्यूल हे 1 महिन्याचं असणार आहे, सेकंड मॉड्यूल पण 1 महिन्याचं असणार आहे, थर्ड मॉड्यूल पण 1 महिन्याचं असणार आहे. सो एक मॉड्यूलसाठी एनरोल करण्यासाठी पहिली फी 23,010 रुपये आहे. ओके, अगेन GST included आहे याच्यामध्ये. मॉड्यूल 2 त्याच्यानंतर नेक्स्ट मंथमध्ये सुरू होणार, त्याची फीज 23,010 असेल. सो ह्याची फीज भरल्यावर तुम्ही मॉड्यूल 2ला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. मॉड्यूल 3 23,010 रुपये परत याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. ओके, सो मॉड्यूल 1 जे कंप्लीट करतील त्यांनाच मॉड्यूल 2 मध्ये एंट्री भेटणार. मॉड्यूल 1 अँड 2 ज्यांनी कंप्लीट केलेले आहे त्यांनाच मॉड्यूल 3 मध्ये एंट्री भेटणार. ओके, कोण म्हणेल की नाही मला महेश डायरेक्टली इथे पाहिजे, तसं नाही सगळ्यांना, कारण स्टार्ट पासून राईट फ्रॉम बेसिक पासून ते माझ्या लेवलचं नॉलेज एक्झॅक्टली माझ्यासारखं मी तुम्हाला बनवून सोडणार क्लोन करून. त्यामुळे सगळं हे नॉलेज येणं गरजेचं आहे. ओके, प्रत्येक मॉड्यूल कसं असणार आहे, 1 महिन्याचं हे ड्युरेशन असणार आहे मॉड्यूलचं. ओव्हरऑल ऑनलाईन असल्यामुळे थोडासा वेळ लागतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्री सेशन व्हिडिओचे ॲक्सेस भेटणार. ऑलराईट, सो क्लासरूममध्ये सॉरी मॉड्यूल सुरू होण्याच्या आधीच तुम्हाला माझी एक वेबिनार सिरीजची लायब्ररीचा ॲक्सेस तुम्हाला भेटणार, जिकडे तुम्ही ते व्हिडिओज पहिलेच अभ्यास करून येणार. नंतर एक फुल 2 डेज शनिवार संडे, वन ऑफ the शनिवार संडे ते एका महिन्यातला फुल 2 डेज आपलं सेशन चालणार आहे. ऑलराईट, सकाळी 9 ते 1 4 तासाचं सेशन, नंतर आपण मध्ये एक तास दीड तासाचा ब्रेक घेऊन परत एक 2 ते 2.5 ते म्हणू शकतो आपण, किंवा 3 वाजता म्हणू शकतो, 3 ते 7 एक नेक्स्ट सेशन असणार. ओके, सो शनिवार संडे 2 सेशन, सॉरी शनिवारी 2 सेशन असणार 4 तासाचे, रविवारी 2 सेशन असणार 4 तासाचे. ओके, ह्या सेशन्समध्ये, ह्या 4 सेशनमध्ये मी एक पूर्ण हे मॉड्यूल 1 संपवणार. सिमिलरली नेक्स्ट मॉड्यूलला पण असंच शनिवार संडे एक असणार, तिकडे मॉड्यूल 2 संपणार. परत तिसऱ्या महिन्यामध्ये सेम असं मॉड्यूल असणार, जिकडे परत ते पूर्ण सेशन संपणार. ओके, सो टोटल जर कोण कंप्लीट मॉड्यूल जर करत असतील ऑलराईट, त्यांच्यासाठी ओव्हरऑल म्हणजे शनिवार संडे, शनिवार संडे, शनिवार संडे, सो 6 शनिवार संडे तुम्हाला ह्याच्यासाठी द्यायला लागतील. आणि प्लस ह्याच्यामध्ये फर्दर तुम्ही जसं जॉईन केल्यावरती माझा चॅट बेस्ड सपोर्ट तुम्हाला वर्ष सॉरी त्या एक महिन्यापुरती, त्या कोर्सच्या एका महिन्यापर्यंत तुम्हाला मिळणार. तुमची जी पण क्वेरीज अँड सगळे जे आहेत ते सॉल्विंगसाठी माझ्यातर्फे हा पूर्ण तुम्हाला चॅट सपोर्ट असणार आहे. सो तुम्हाला एक पण प्रश्न, तुमचं प्रश्नचिन्ह नाही असले पाहिजे, ते सगळे तुमची क्लॅरिटी तुम्हाला याच्यामध्ये भेटणार. ओके, सो WhatsApp करा ऑनलाईन जर तुम्हाला ऑनलाईन कोर्सला जॉईन करायचं असेल तर. ओके, सध्या त्याचे डेट्स मोस्टली मी जानेवारीच्या सेकंड आठवड्यामध्ये सुरू करणार आहे, पण त्याचे डेट्स मी अनाऊन्स करेल. पण ज्याला जॉईन करायचं असेल, मराठी भाषेत हा असणार आहे, लक्षात ठेवा. काही माझे हिंदी लोक पण आहेत याच्यामध्ये, हिंदी आणि इंग्लिशचे कोर्स वेगळे असतील, पण हा प्युअर मराठी भाषेचा कोर्स असणार आहे. मराठी भाषेच्या लोकांसाठी ज्यांना पण मराठी येते, ओके, त्यांनी जॉईन करू शकतात. ऑनलाईन हा शब्द WhatsApp करा 8452935252 वरती. ओके, 8452935252 वरती. सो अशा प्रकारे ऑनलाईन कोर्स असणार, त्याच्यामध्ये परत तुम्हाला हे कोर्स डिटेलसाठी ऑनलाईन हा शब्द टाका. ऑलराईट, पहिला फक्त तुम्हाला मॉड्यूल 1चेच पैसे भरायचे, लक्षात ठेवा. ॲट अ टाइम मॉड्यूल 1 संपल्यावरती नेक्स्ट मॉड्यूलचे पैसे भरायचे. ओके, फायनली बऱ्याच लोकांचं असतं की महेश, मला वर्षभराचा सपोर्ट पाहिजे. ओके, कारण कसं आहे की ट्रेडरला घडवायला नुसतं शिकून चालत नाही, नुसते क्लासरूम्स किंवा 3 दिवसां ह्याच्यामध्ये होत नाही नॉर्मली. तर त्या लोकांसाठी ज्याला वाटतंय की नाही, मला फुल व्यवस्थितपणे अजून एक वर्षभर महेश बरोबर राहायचंय, महेशचा मला पर्सनल वेळ पाहिजे असेल, तर हा 1 on 1 mentorship program मी ठेवलेला आहे. ओके, याचं ड्युरेशन 1 इयर असणार आहे. याच्यामध्ये 1 इयर पूर्ण तुम्हाला चॅट बेस माझा सपोर्ट असणार आहे. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला 8 फोन कॉल्स माझ्याबरोबर 15 मिनिटाचे असणार आहेत. Okay, normally 2 phone calls per quarter, 4 quarter वर्षात असतात. सो 2 प्रत्येक 1.5 महिन्याला एक फोन कॉल आपण धरू शकतो. तो आपण स्ट्रॅटेजिकली आपण डिसाईड करून तो ठेवायचा. त्या 15 मिनिटाच्या कॉलमध्ये मी तुमच्याशी पर्सनली बोलणार. ह्याच्या व्यतिरिक्त 2 पर्सनल मीटिंग्स, एक तर तुम्ही तुमच्या आणि माझ्या वेळेप्रमाणे आपण मॅनेज करून आपल्या माझ्या ऑफिसमध्ये तुम्ही भेटू शकता, किंवा आपण एक 30 मिनिटाचा झूम कॉल घेऊ शकतो, जिकडे अगेन काही पण जे आपल्याला महत्त्वाच्या जे गोष्टी आपल्याला तुमच्या ओव्हरऑल जे डेव्हलपमेंटसाठी गोष्टी डिस्कस करायच्या आहेत ते आपल्याला करता येईल. ऑलराईट, सो अशा प्रकारे फोन कॉल्स, पर्सनल मीटिंग्स आणि फर्दर चॅट बेस सपोर्ट वर्ष 365 दिवस तुम्हाला असणार आहे. चॅट बेसमध्ये पण एकदा क्वेश्चन टाकला की 24 आवर्समध्ये आम्ही वीक डेजमध्ये रिप्लाय करणार. शनिवार संडे कधी मेसेज केला तर सोमवारपर्यंत रिप्लाय करणार. ओके, सो त्याप्रमाणे शिस्तबद्ध पद्धतीने हा पूर्णच्या पूर्ण मी सगळ्यांना वन ऑन वन फोकस देऊ इच्छितो, तर त्यामुळे जरा एक स्ट्रक्चर्ड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला या गोष्टी शिकायला भेटणार. ओके, परत मेंटरशिप प्रोग्राम कोणाला, ज्या त्याच लोकांना ज्यांनी पण माझा हा क्लासरूम सेशन किंवा ऑनलाईन सेशन ज्यांनी पण अटेंड केलेला असेल त्या लोकांना. ओके, एक स्लाइड मी बनवायचं विसरलो याच्यामध्ये, ती म्हणजे कुठल्या लोकांनी हा कार्यक्रम जॉईन केलाच नाही पाहिजे, भले तुम्ही माझे कट्टर फॉलोअर असलात तरी. ओके, पहिलं तर जर ज्याची अपेक्षा अशी असेल की महेश पाटील तुम्हाला स्टॉकचे टिप्स देईल, महेश पाटील तुम्हाला स्टॉकचे ॲडवाइस देईल, महेश पाटील तुम्हाला बाय सेल होल्ड रेकमेंडेशन देईल तुमच्या स्टॉक्सवरती, तर जॉईन करू नका. कारण सिम्पल आहे, मी सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट नाही आहे, माझ्याकडे ते अधिकारच नाही आहेत कुठल्याही व्यक्तीला बाय सेल होल्ड सांगण्याचे किंवा कुठला स्टॉक रेकमेंड करायचे. ओके, सो त्या दृष्टिकोनाने जर तुम्ही जॉईन करत असाल तर प्लीज जॉईन करूच नका. आणि एनिवे जॉईनच्या वेळी ऑलरेडी ही सगळी क्लॅरिटी माझी टीम तुमच्याकडनं घेणार आहे. ऑलराईट, सो कृपया करून त्यासाठी जॉईन करू नका, टिप्स आणि ॲडवाइससाठी करूच नका, कारण मी तुम्हाला घडवतोय जेणेकरून तुम्ही स्वतःहून तुमचे ट्रेड्स आणि तुम्ही स्वतःचे डिसिजन घेऊ शकाल. ओके, सध्या तरी ते मी गोष्टी करणार नाही. सेकंड म्हणजे जर तुमची अपेक्षा अशी असेल की हा कोर्स घेतल्यावरती तुम्ही इमिजिएटली पैसे कमवायला लागाल, मी जवळजवळ मार्केटमध्ये 21 वर्ष आहे. ओके, पहिले मला माझ्याकडे कोण गुरु नव्हता म्हणून मला माझं लर्निंग कर्व हा खूप स्लो आहे. ओके, इव्हन राईट नाव पण माझा कोण गुरु नाही आहे, माझं लर्निंग कर्व खूप स्लो आहे. पण माझं ह्या कोर्समधनं मेन गोल काय की माझा जो लर्निंग जो टाइम जो होता 10-15 वर्ष जो पण माझा वेळ लागला तो तुम्हाला शॉर्ट कमी करून एक 3 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये किंवा 3 दिवसामध्ये मला करून द्यायचा आहे. जे एक्झॅक्ट नॉलेज जे पाहिजे ते तुम्हाला दिलं जाणार आहे. पण ते नॉलेजची अंमलबजावणी करायला तुमच्या साईडनी पण तेवढीच प्रॅक्टिस आली पाहिजे, तुमच्या साईडनी पण तेवढीच कमिटमेंट आली पाहिजे. ती कमिटमेंट एक्झिक्यूट करायला किंवा स्वतःला एक प्रॉफिटेबल ट्रेडर म्हणण्यासाठी वर्ष ते 2 वर्ष लागू शकतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त टाइमही लागू शकतो. सो म्हणून इन्स्टंट सक्सेस म्हणून कृपया करून हा कार्यक्रम जॉईन करू नका, तुम्हाला भेटणारच नाही. ओके, पहिलाच सांगतोय. तिसरी आणि फायनल गोष्ट, ओके, जर तुमचा ही पॉईंट टूलाच निगडीत आहे, जर तुम्हाला वाटत असेल की बाबा शेअर मार्केटमधनं मी माझे कर्ज जे आहे ते मी फेडेन, शेअर मार्केटमधनं मी मला माझा मंथली एक्सपेन्सेस काढायचे, फुल टाइम ट्रेडिंगमध्ये जायचा विचार आहे तर मी जॉईन करेन, तर करू नका. मार्केटमधनं ते करता येतं, पण त्या थॉट प्रोसेसने जर तुम्ही मार्केटमध्ये आलात तर कधीच होणार नाही. शेअर मार्केटमध्ये कोणीही फुल टाइम त्याच्या ट्रेडिंग इन्कमवरती राहत नाही. पहिले तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, प्रत्येकाचे काही ना काही साईड इन्कम्स आहेत. जर तुमचा साईड इन्कम नसेल तर तुमच्याकडे रिस्क टेकिंग कॅपॅसिटीच नसणार आहे. सो त्यामुळे घर खर्च, कर्ज, EMI असे जर काही अशी लफडी असतील तुमची तरी कृपया करून ह्याला जॉईन करू नका. क्लिअरली सांगतोय, डिसअपॉइंट व्हाल आणि मलाही डिसअपॉइंटमेंट येईल आणि मलाही अशी लोक नकोच आहेत. कारण मार्केटमध्ये कसं आहे की जर तुमच्याकडे जर एक लेवलच्या वरचा जर पैसा नसेल तर मार्केटमध्ये तो पैसा टाकायचाच नसतो पहिला तर. हे क्लिअर सांगतो, हे मी तुम्हाला प्रॉपर मार्ग. हा, जर तुम्ही म्हणाल नाही महेश मला याचं प्रॉपर नॉलेज घ्यायचं असेल, मला नॉलेज घेऊन मला हे इम्प्लिमेंट करायचं तुझ्यासारखं एक्झॅक्ट नॉलेज, मला तुझ्या एवढी वेळ वाया घालवायची नाही आहे, ती लर्निंगचा जो कर्व आहे तो कमी करायचा आहे, एक स्ट्रक्चर्ड ट्रेडर, एक प्रॉफिटेबल इन्व्हेस्टर जर बनायचं असेल तर माझे सगळे जे टिप्स ट्रिक्स जे पण मी वापरतोय आतापर्यंत ते सगळं तुम्हाला याच्यामध्ये शिकवणार, एकदम सिम्पल भाषेमध्ये, काय रॉकेट सायन्स नाहीये. ओके, एकदम सिम्पल भाषेमध्ये तुम्ही मला मेसेज कराल माझ्या टीमला ऑनलाईन किंवा क्लासरूम, मी तुम्हाला एवढं लांबचं बरं सगळं लिहून पाठवतील ते कोर्स डिटेल्स, पण घाबरायची गरज नाही, एकदम सिम्पल आहे. काय एकदम काय घेऊन यायचं क्लासरूमला जर येत असेल एक नोटबुक आणि पेन घेऊन या, एक लॅपटॉप असेल तर लॅपटॉप घेऊन या, बस, बाकी काही गरज नाही. एकदम सिम्पल सोप्या भाषेत तुम्हाला रट्टा मारून शेअर मार्केट जे माझं नॉलेज जे आहे मागच्या 20-21 वर्षाचं हे तुम्हाला मी शिकवणार. ऑलराईट, सो टीमला तेव्हाच मेसेज करा, सॉरी जेव्हा जर तुम्ही इंटरेस्ट आहात तर मेसेज कराच. ओके, पण फी तेव्हाच पे करा जेव्हा तुम्ही 100% स्वतःला कमिटमेंट देत असाल तर, नाहीतर तुम्ही फी मला देऊ नका. इकडनं तिकडनं EMI देऊ नका. फी तुमची साईडला असली पाहिजे. वन शॉट पेमेंट मी घेतो, मी ब्रेकमध्ये देत नाही, मी वसुली भाई नाही आहे, रिकव्हरी असं प्रत्येक सेशनचं त्याप्रमाणे. ऑनलाईनसाठी तर एनिवेज काइंड ऑफ तुम्हाला EMI kind of स्ट्रक्चरच असं मी क्रिएट केलेलं आहे. ओके, क्लासरूमसाठी 59,000 रुपीज आहे, पण जर पहिल्या बॅचला जर कोण जॉईन करत असेल तर 41,300 रुपीज असणार आहे. हा प्राइजेस परत मुंबईला डेफिनेटली येणार नाही हे तर तुम्हाला गॅरंटी सांगतोय, पण पुढच्या बॅचला पण थोडासा डिस्काउंट असणार हे तुम्हाला सांगतो. ओके, पण लास्टला येतील त्या लोकांना फीज 59,000 रुपीज असणार आहे. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. मी अपेक्षा करतो की ज्याचं तुम्हाला खरंच वाटतंय की एक ट्रेनर, एक मेंटरची गरज असेल, ऑलराईट, आणि जर एक योग्य ती दिशा जर तुम्हाला पाहिजे असेल तर डेफिनेटली प्ले कार्यक्रम जॉईन करा. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.